जी दुर्घटना स्वारगेटच्या बाबतीमध्ये जी घडली, एक प्रिकॉशन म्हणून आपल्या भागामध्ये अशा घटना कुठे घडू नये म्हणून हे आज आम्ही इथं सर्वांशी चर्चा केली. साधारणतः इथं जे काही प्रशासनातले जे आमचे अधिकारी आहेत ते सगळे अत्यंत जागरूक आहेत. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची खबरदारी घेतलेली आहे. इथं पोलीस डिपार्टमेंटनी एक मदतीचं ट्वेंटी फोर बाय सेवन असं केंद्र एक सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये दिवसा आम्ही एक महिला कॉन्स्टेबल इथं ठेवावी आणि रात्रीचा जेंट्स कॉन्स्टेबल ठेवावा. येणे केने प्रकारे जर काही कोणाची तक्रार आली किंवा कुठं काही चोरी किरकोळ काही चोऱ्याचे प्रकार जर घडले तर त्याला तातडीनं मदत व्हावी या भूमिकेतनं ही एक सूचना इथं करण्यात आलेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अजून थोडंसं काम करावं लागेल. काही नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा स्वच्छतेची भूमिका पार पाडावी लागेल. थोडंसं जायला यायला इथं जरा कन्सिस्टेड आहे, तर त्याच्या बाबतीत सुद्धा पोलीस डिपार्टमेंटने लक्ष घालून, कारण इथं आता थोडं काम चाललंय रस्ता आत तिथं डेपोमध्ये, त्यामुळे थोड्याशा एक रस्ता बंद आहे, एकच एंट्री आहे, त्यामुळे इथं गाड्या बसत नाहीत, तर हे सुद्धा दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. साधारणतः Indapur चं जे bus stand आहे ते मी मंत्री असताना बीओटी खाली त्या काळामध्ये आपण बांधलं होतं आणि आज त्या bus stand इथं जवळजवळ चारशे ते पाचशे गाड्या या हायवेवरनं इथं ये जा करतात. पंच्याहत्तर पेक्षा अधिक गाड्या ह्या Indapur डेपोच्या आहेत, वीस ते पंचवीस गाड्या ह्या मुक्कामी असतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं शेजारी हायस्कूल आहे, पलीकडे कॉलेज आहे, इकडं पंचायत समिती आहे, पलीकडे तहसील कार्यालय, पलीकडच्या बाजूला कोर्ट आहे, तिकडे पोलीस स्टेशन आहे, मार्केट कमिटी आहे. त्यामुळे हा गजबजलेला एरिया आहे हा सगळा. त्यामुळे इथं येणाऱ्या भविष्यामध्ये अशा कुठल्या घटना घडू नये याची काळजी सगळे आमचे अधिकारी घेत आहेत, प्रशासनही घेत आहे आणि त्यांना आम्ही सर्वजण नागरिक सुद्धा सहकार्य करू, कारण शेवटी हे सगळ्याचंच काम आहे. पण प्रशासनाने याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष घालून ह्या गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर थोडे इथं काही विषय आहेत, त्या गाळेधारक आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात इथं गुंतवणूक केलेली आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा काही ड्रेनेजचे प्रश्न आहेत, काही स्वच्छतेचे प्रश्न आहेत, इथं पार्किंगचा प्रश्न आहे, इथं तुम्हाला रात्रीच्या वेळेस लाईटचा प्रश्न आहे. तर ह्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ह्या थोड्याशा इथं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि रहदारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं मला असं वाटतं थोडं पोलिसांचं पेट्रोलिंग सुद्धा कोकणे साहेब थोडं इथं आपल्याला करावं लागेल. आणि माझी सर्व नागरिकांना पण एक विनंती आहे की जर असे काही कुठं प्रकार चुकीचे घडत असतील तर तात्काळ आपण संपर्क अधिकाऱ्यांशी, पोलीस स्टेशनशी आपण करावा. म्हणजे एखादी दुर्दैवी तसं आपल्याकडं तसलं काय वातावरण नाहीये, आपल्याकडे इकडं सगळ्यांना सन्मानानं वागवलं जातंय, केलं जातंय. फक्त बाहेरची येणारी जाणारी जी फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे त्यातून काय प्रॉब्लेम निर्माण होऊ नये ही थोडी खबरदारी मला वाटतं आपण घेण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं जो काही स्वारगेटला प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे, कारण शेवटी समाजामध्ये स्त्रीला एक वेगळं महत्व आहे आणि अशा पद्धतीच्या घटना भविष्यामध्ये कुठे घडू नये. ज्यांनी कोणी केलं असेल त्याला ते आरोपी आता अटक झालेले आहेत, ते कोर्ट पोलीस डिपार्टमेंट त्यांचं त्यांचं काम करेल, पण अशा बाबतीत कठोर कारवाई सुद्धा होणं ही काळाची गरज आहे आणि आम्ही सर्वजण ह्या कामामध्ये निश्चितपणानं सहकार्य करू. आम्ही डेपो मॅनेजरला एक सूचना केली की मुलांच्या पासेस करता आणि विशेष करून आता महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत आहे, तर जास्तीत जास्त महिलांचा प्रवासही वाढलेला आहे आता, तर त्या महिलांच्या प्रवासाबरोबरच मला असं वाटतं सुरक्षितता महत्वाचा विषय. मी आता अचानकपणे एक एस टी बघितली, Indapur बारामती ही लोकल शटल आहे, पण मला चांगले वाटले आतली स्वच्छता वगैरे. मी स्वतः अचानक जाऊन आलो, ते काही अगोदर कल्पना दिलेली नव्हती, त्यामुळं आतली स्वच्छता मला बरी वाटली. तिथले वाहक चालक थोडेसे लोकांशी पब्लिकशी बोलताना आपला अप्रोच वगैरे ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना, आणि हे पब्लिक ट्रान्सपोर्ट तर फार महत्वाचं आहे, कारण आजही एस टी बद्दलची एक शाश्वत आहे की आमच्या गावात एस टी आली म्हणजे आमचा विकास झाला अशी अजूनही लोकांची धारणा आहे. आणि गोरगरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना सुद्धा एस टी हे प्रवासाचं मुख्य साधन आहे. आणि मला असं वाटतं आता परवा दहा नवीन बसेस आपल्या डेपोला आल्या, अजूनही गाड्या लागल्या तर जरूर आपण वरिष्ठांशी आपण चर्चा करू, आम्ही प्रयत्न करू, वरिष्ठ परिवहन खात्याचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्य त्यांच्याशी भेटू आपण, पण जेवढं म्हणून नागरिकांना सुविधा देता येतील तेवढ्या देण्याचा प्रयत्न आपण करू. आणि म्हणून हा विजिटचा कार्यक्रम होता. अधिकाऱ्यांना आमची एकच विनंती आहे की आपण आपल्या पद्धतीनं ह्या ज्या काही आता सूचना आलेल्या आहेत, ज्या काही तक्रारी आहेत त्याच्यात लक्ष घालून आपण हे जर चांगलं काम व्यवस्थित करावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
साहेब, स्वारगेटची घटना घडली, मात्र स्वारगेट घटनेनंतर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाड झाली. देशाची ज्याचा ज्याच्या सरकार आहे त्यांच्या मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित असेल तर कसं बघता तुम्ही याकडे?
नाही, तो जो प्रकार घडला जळगाव मधला तो अत्यंत खेदजनक आणि निंदनीय आहे. आणि त्याहीपेक्षा दुर्दैवी गोष्ट अशी आहे की केंद्रीय मंत्र्यांना पोलीस स्टेशनला जावं लागतंय की माझ्या मुलीला संरक्षण द्या किंवा माझ्या मुलीच्या संदर्भात. अर्थात याची नोंद मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, मला वाटतं त्यांनी पण मुख्यमंत्र्यांशी बोलणं केलेलं आहे. पण एकंदरीत महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा थोडासा ऐरणीवरच आलेला आहे आणि ह्या बाबतीमध्ये जरूर गृह विभागाने यात अधिक लक्ष घालावं आणि पोलीस वर्दीचा हा वचकच पाहिजे असं माझं मत आहे, दराराच पाहिजे हा, कारण शेवटी ते त्याच्यावर लॉ अँड ऑर्डर अवलंबून आहे, तर त्या पद्धतीनं ते काम करतील अशी अपेक्षा आहे.
गेल्या दोन तीन महिने झाला आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये बीडची घटना असेल किंवा परभणीची घटना असेल, यावरून सत्ताधारी आणि राजकीय या दोघांमध्ये पण चित्र, कारण चित्र तसं आहे. मात्र तुम्ही देखील मंत्रिमंडळामध्ये होता, काही नेत्यांवरती त्यावेळी आरोप झाले आणि त्यावेळी त्या मंत्र्यांनी राजीनामे दिले होते. अद्यापर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही, माणिकराव कोकाटेचा राजीनामा होत नाही.
मला असं वाटतं सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना प्रत्येकाने काही पथ्य पाळलं पाहिजे, सामाजिक जे काही भान असतं ते भान ठेवलं पाहिजे आणि हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विचार करण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं जे काही प्रकार बीड आणि परभणीमध्ये घडले ते अत्यंत खेदजनक आहेत, निंदनीय आहेत. आणि मला असं वाटतं बीडच्या बाबतीत तर आता चार्जशीट दाखल झालेलं आहे, एस आय टीचं चार्जशीट दाखल झालंय, सी I डीचं चार्जशीट दाखल झालेलं आहे आणि त्याच्यामधला जो मास्टर माइंड आहे कोण, त्याचं सगळं आता रोज आपण बघतोय, ते सगळं आलंय. तर आता अधिवेशनही चालू आहे, त्यामुळे कदाचित हे विषय आता सभागृहात निघतील. परंतु महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे आणि ह्या राज्यामध्ये अशा घटना घडल्यानंतर प्रत्येकाने आपलं आपली नैतिकता तपासून घ्यावी, प्रत्येकाने ठरवावं आपण कसं वागायचंय, हे काय आपण सांगण्याची आवश्यकता नाही. पूर्वीच्या काळामध्ये आता आम्ही वीस वर्ष मंत्रिमंडळात होतो, अशा काही घटना घडल्यानंतर तात्काळ त्यावेळेच्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. अर्थात हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न असतो, आता ह्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे.
आज अर्थ अधिवेशन जे आहे ते पार पडते, काय अपेक्षा आहे?
नाही, मला वाटतं अर्थसंकल्प हे बजेट बजेटचं आहे, त्यामुळे आता आज राज्यपालांचं अभिभाषण झालं, मला वाटतं आठ का नऊ मार्चला काहीतरी अर्थसंकल्प मांडणार आहेत, बघू आता त्याच्यात काय काय येतंय. परंतु जे काही आश्वासन आपण निवडणुकीमध्ये लोकांना दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, तीन कोटी दोन कोटी पंच्याऐंशी लाख लाडकी बहीणचे पैसे आम्ही कायम ठेवू, या सगळ्या गोष्टीचं आता काय होतंय प्रतिबिंब बघू आपण बजेटमध्ये.
आनंदाचा शिरा बंद करण्याचा निर्णय घेतला सरकार.
आता कळेल, आता एकदा बजेट तरी उद्या आल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करू आपण.
भाऊ, Indapur च्या बस स्थानकामध्ये वॉशरूमला महिला गेल्यानंतर त्यांच्याकडे पैशाची पाच दहा रुपयाची मागणी केली जाते, त्यांची कुचंबना होती आणि ग्रामीण भागातल्या बसेस वेळेवर सुटत नसल्यामुळं ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलींना परीक्षेला शाळेमध्ये वेळेवर येतात नाही, याबद्दल आपण काय म्हणता?
विरोधी पक्षनेता पद कोणाकडे जाईल?
नाही नाही जे शौचालय आहे त्यात आपण बोर्ड लावलेला आहे, महिलांसाठी फ्री आहे ते. आणि कोणाची तक्रार असेल तर ते स्थानिक प्रमुख आहे त्यांच्याकडे तक्रार जा.
पैसे घेतले जातात तिथं.
नाही नाही पैसे देऊ नका म्हणून बोर्ड लावला आम्ही त्यांना. दिले तर त्यांना दंड केला जाईल. आणि ग्रामीणसाठी आपण आता आठ गाड्या ग्रामीणसाठी आहेत, एक गंगावनसाठी स्पेशल गाडी आहे, नंतर वालचंदनगर शटल आहे, निरवांगी शटल आहे, बारा बारामती केलेत आणि दुपारून एक तेरावी बारामती आणि सात अकलूज अशा शटल गाड्यामध्ये वाढ केली.
ग्रामीण भागातलं तक्रारी आल्यानंतर येथील अधिकारी त्यांना व्यवस्थित उत्तर देत नाही आणि कर्मचाऱ्यांच्या सुद्धा तक्रारी भरपूर येत आहेत की इथे अधिकारी वर्ग व्यवस्थित लक्ष देत नसल्यामुळं भोंगळ कारभार चालू आहे एस टी डेपोतला, असं लोकांचं म्हणणं आहे.
आणि एक महत्वाचं म्हणजे प्रत्येक एस टी बसमध्ये आत्ताच भावना दाखवलं की प्रत्येक एस टी मध्ये माझा नंबर आहे. कुठल्याही मुलीनं, विद्यार्थ्यांनी किंवा वरिष्ठ नागरिक फोन केला की मी अटेंड करतो, रात्री असो कधी असो त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. त्यासाठी मी एस टीच्या प्रत्येक ह्यात माझा नंबर दिलेला आहे. काही अडचण आली, उशिरा झाली, काय झालं, मॅक्झिमम आता प्रश्न सुटलेले आहेत, कारण गाडी आपल्या शटलची फ्रिक्वेन्सी वाढली, आपलं शटल बारामती शटल ग्रामीण.
Indapur तालुक्याच्या अनेक भागात विद्यार्थ्यांची तक्रार येते की त्यांच्या बस स्टॉपवर बसच थांबत नाही.
नाही नाही असं होत नाही, आम्ही लगेच कारवाई करतो.
अहो, भरपूर वेळा झालेला आहे असं.
आणि नाही नाही आता जवळजवळ मला वाटतं दोन तीन महिने कोणाचाही फोन येतो, सगळीकडे फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे आणि आला तरी आम्ही तातडीने त्याच्यावर कारवाई करतो.
दुसरा तुम्हाला प्रश्न आहे, एस टी बस स्थानकाच्या पुढे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं, याबद्दल
नाही, त्याबद्दल आम्ही कोकणे साहेब, शिवसाहेबाशी बोललोय, वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केलाय, ते लवकरच काढलं जाईल.
पत्र.
भाऊ भाऊ Swargate बस स्थानकात जी घटना घडलेली आहे त्याच्यावरती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी भेट दिली आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं, त्या कसे त्याकडे तुम्ही कसं बघता?
विरोधी पक्षनेते पद कोणाकडे जाईल?
त्या वक्तव्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. सरकारमधल्या एखाद्या मंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आणि मला असं वाटतं त्याचा खुलासा त्यांनी केला. खुलासा करणं हा भाग वेगळा आहे, पण वक्तव्यच करायला नाही पाहिजे ना. अशा सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये ह्याचं तारतम्य ठेवलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
विरोधी पक्षनेते पद कोणाकडे जाईल? बंटी पाटलाचं नाव कोणाकडे?
आता ते विधानसभेच्या अध्यक्षाचा अधिकार असतो, मला असं वाटतं ते अध्यक्ष ठरवतील ते आणि वरच्या सभागृहामध्ये सभापती ठरवतील.